पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. आमचे मित्र ज्यांना वारकरी संप्रदायाचा, वारकरी परंपरेचा वारसा घरातच लाभलेला आहे आणि जे ज्येष्ठ पत्रकार आहेत श्रीरंग गायकवाड, ते गेली कित्येक वर्ष DnyanbaTukaram नावाचं वार्षिक काढतात आणि त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या संतांचा परिचय करून देतात. तर यावेळेला ते श्री संत निळोबाराय पिंपळनेरकर यांच्याविषयीचा विशेषांक करत आहेत. तर त्यांना पहिल्यांदा शुभेच्छा देतो आणि निळोबारायांच्या संबंधी काही एक सांगण्याची संधी मला उपलब्ध करून दिली त्याबद्दल त्यांचे आभारही मानतो. ज्ञानबा तुकारामचा एक अंक तुकाराम महाराजांच्या साक्षात शिष्या संत बहिणाबाई सिऊरकर यांच्याविषयीचा होता. बहिणाबाईंचा एक वैशिष्ट्यपूर्ण अभंग की ज्यातल्या दोन उक्ती म्हणूयात, लोकोक्ती झालेल्या आहेत, ते म्हणजे ज्ञानदेवे रचिला पाया आणि तुका झालासे कळस, हा तो अभंग आहे. म्हणजे या या त्या उक्ती आहेत. आणि अभंग कसा आहे की संतकृपा झाली इमारत फळाली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामा तयाचा किंकर तेने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकाश, निरूपण केले ओजा बहिणी म्हणे फडकती ध्वजा किंवा बहिणी फडकती ध्वजा. आता त्याचा अर्थ काही सांगण्याची आवश्यकता नाही, सरळ सोपा अशा प्रकारचा तो अभंग आहे. पण एका त्यातल्या ओळीवरती मी लक्ष वेधू इच्छितो आपलं, ती म्हणजे तुका झालासे कळस, त्याच्या पुढचा जो भाग आहे भजन करा सावकाश. हे बहिणाबाई कोणाला सांगतायत म्हणजे त्यांच्यानंतर, तुकोबांच्या नंतर जे लोक कोणी होऊन गेले असतील किंवा होणार असतील, स्वतः बहिणाबाई तुकाराम महाराजांच्या समकालीन आणि तुकाराम महाराजांच्या शिष्या, आणि त्या स्वतःला त्या मंदिराचा कळस मानतात अत्यंत नम्रपणाने. याचा अर्थ भजन करा सावकाश हे त्या इतर लोकांना सांगतायत. त्याच्यामध्ये काही समकालीन लोक आहेत, काही उत्तरकालीन लोक आहेत. तर उत्तरकालीन लोकांच्यामध्ये पहिला जर कोण असेल तर ते संत निळोबा राय पिंपळनेरकर. कारण तुका झाल्याचे कळस म्हणजे काय की ज्ञानदेवे रचिला पाया, ज्ञानदेव महाराजांच्यापासून तुकाराम महाराजांच्यापर्यंत बहिणाबाईंच्यापर्यंत वारकरी संप्रदायाची मा उभारणी ज्याला म्हणतो आपण तात्विक दृष्टिकोनातून ती पूर्ण झाली होती. मग आता इथून पुढे काय करायचं तर बहिणाबाई सांगतात की भजन करा सावकाश. आता भजन करा सावकाश याचा अर्थ फक्त भजन म्हणजे आपण तसं DnyanbaTukaram भजन करतो उदाहरणार्थ संतांचं, तेवढंच अभिप्रेत नाही आहे. भजन करणं याचा अर्थ की त्यांचं जे साहित्य आहे त्याच्यावरती निरूपण करा, त्याच्यावरती भाष्य करा, त्याचा अर्थ लावा, त्याचा प्रसार करा, त्याचा प्रचार करा, भजन करा सावकाश. आता हे पहिल्यांदा जर कुणी केलं असेल बहिणाबाईंच्या नंतर, म्हणजे तुकाराम महाराजांच्या नंतर म्हणूयात आपण घडीवर, ते निळोबाराय पिंपळनेरकर यांनी केलं. कारण त्यांनी तुकाराम महाराजांच्या प्रमाणेच अभंग लिहिले, ज्याची स्फूर्ती त्यांना तुकाराम महाराजांच्यापासूनच झाली. म्हणजे बहिणाबाई महाराज आणि निळोबाराय महाराज यांच्यामध्ये हे साम्य आहे की दोघांना तुकाराम महाराजांच्या पासूनच स्फूर्ती मिळाली. फरक एवढा आहे की बहिणाबाई या तुकोबांच्या समकालीन असल्यामुळे त्यांना ते प्रत्यक्ष तुकाराम महाराज पाहायला ऐकायला मिळाले, परंतु निळोबारायांना तसं नाही मिळालं. पण त्यांना सुद्धा तुकाराम महाराजांचा साक्षात्कार झाला आणि म्हणून त्यांच्या अभंगाचं स्फूर्तिस्थान हे बहिणाबाईंच्या स्फूर्तिस्थानाप्रमाणे तुकाराम महाराज हेच आहेत. आणि मग त्यांनी स्वतः जी अभंगरचना केली, निरूपण केली असतील त्या काळात, आपल्याला कल्पना नाही कसे करायचे काय करायचे, ते दुसरं तिसरं काही नसून त्यांनी तुकाराम महाराजांचं सावकाश केलेलं भजन आहे. म्हणजे बहिणाबाईंचा आदेश तंतोतंत मानणारे पहिले ते निळोबाराय आहेत. आता निळोबारायांच्या नंतर वारकरी संप्रदायात कुणी संत होऊन गेलेलं नाही आणि कुणी अशा पद्धतीची अभंगरचनाही केलेली नाही. वेगळ्या पद्धतीनं म्हणजे कीर्तनातनं वगैरे वगैरे अभंग गाण्यातनं त्या मंडळींनी सावकाश भजन करण्याचं काम सुरू ठेवलेलं आहे. पण हे निळोबाराय महाराज की ज्यांनी स्वतः अभंग रचले आणि तुकाराम महाराजांचा विचार अशा प्रकारे पुढे नेला, हे मला पहिल्यांदा सांगायचं. तर आता सुरुवात करताना आपण कशी करूयात की निळोबारायांच्या संदर्भात आपल्याला माहिती कुठनं मिळते हे सांगायला पाहिजे. तर निळोबारायांचं पहिलं म्हणजे त्यांचे काही अभंग आत्मपर आहेतच, तो वेगळा मुद्दा, पण ज्याला आपण चरित्र ॲज सच म्हणूयात तर पहिलं चरित्र जे लिहिलं गेलं ते महिपती बुवा ताराबादकर, की ज्यांनी अनेक संतांची चरित्र लिहिली. खरं तर निळोबाराय आणि हे बऱ्यापैकी समकालीन सुद्धा होते काही काळ, महिपती आणि निळोबाराय. परंतु जेव्हा महिपतींनी चरित्र लिहायला सुरुवात केली तेव्हा त्या अगोदर त्यांचा एक परिपाठ होता की ज्या संतांचं चरित्र लिहायचं त्याच्या गावी वगैरे ते जाणार, त्यांच्याकडनं माहिती घेणार. तर ते गेले पिंपळनेरला वगैरे आणि तेव्हा निळोबारायांचे चिरंजीव भिवबा हे तिथे होते, त्यांच्याकडनं त्यांनी माहिती घेतली आणि नंतर ते चरित्र त्यांनी निळोबारायांचं लिहिलं. त्याच्यानंतर पन्नास एक वर्षांनी निळोबारायांचे पणतू बहुतेक किंवा नातू त्यांचं नाव पांडुरंग बाबा, त्यांनी चरित्र लिहिलं निळोबारायांचं ओळीबद्ध. म्हणजे महिपती महाराज आणि पांडुरंग महाराज अशा दोघांची निळोबा चरित्र आपल्याला ओळीबद्ध अशा प्रकारची उपलब्ध आहेत, हे मला आपल्याला सांगावं असं वाटतं. आता या दोन चरित्रांचा खरं तर तुलनात्मक अभ्यास व्हायला पाहिजे, परंतु एक गोष्ट नक्की आहे की ज्या गोष्टी कदाचित महिपतींच्या चरित्रामध्ये आल्या नसतील, निळोबा चरित्रात आल्या नसतील, ज्या गोष्टी भिवबांनी सांगितल्या असतील महिपतींना, परंतु महिपतींना त्यांचं महत्त्व वाटलं नसेल किंवा त्या विसरल्या असतील किंवा भिवबा त्यांना काही गोष्टी सांगायचं राहून गेल्या असेल भिवबांच्याकडनं, ते तुम्हाला पांडुरंग महाराजांच्या चरित्रामध्ये मिळतं. म्हणून तेही चरित्र तितकंच महत्त्वाचं आहे. हा झाला एक भाग, ही साधनं निळोबारायांच्या चरित्राची. आणखीन एक मुद्दा मला तुम्हाला सांगायचा आहे की त्याच्याकडे मी परत नंतर येईन आणखी एकदा, पण आत्ता एवढ्यापुरतं सांगतो की निळोबारायांची परंपरा आपल्याकडं आलेली आहे असं वारकरी संप्रदायातले एक प्रमुख फडकरी वास्कर महाराज, ते मल्लाप्पा वास्करांच्यापासून ते आत्तापर्यंत त्यांची परंपरा चाललेली आहे आणि असं ते म्हणतात. तर खरं तर मला असं म्हणायचं माहिती आहे का की ही जी मंडळी आहेत ना, निळोबारायांचं नाव सांगतात, अभिमान सांगतात, ही खूपच चांगली गोष्ट आहे, परंतु त्यांनी स्वतः ते मला माहीत नाही, मला दुरुस्त करा जर माझ्या अज्ञानामध्ये काही म्हणजे अज्ञान असेल तर, तर ही मंडळी त्यांच्या फळाचा काही कार्यक्रम इकडे जाऊन करतात, पिंपळनेरला वगैरे निळोबारायांच्या दिंडी विंडी काढतात, पालखी काढतात, असं काही माझ्या ऐकिवात नाही. खरं तर त्याच्यात त्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे असं मला व्यक्तिगत वारकरी संप्रदायाचा आणि वास्करांच्या फळांचा एक चाहता म्हणून वाटतं, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. कारण त्यांच्या परंपरेतल्या अगोदरच्या लोकांची, स्वतः विवेकानंद महाराज, नंतर त्यांचे वडील आप्पासाहेब, आप्पासाहेबांचे बंधू तात्यासाहेब, या सगळ्यांचे माझे वैयक्तिक पातळीवरती फार चांगले संबंध होते, हे मला मुद्दाम सांगायचं आहे. तर ते खरं तर त्यांच्याकडून राहून गेलेलं काम आहे, ते त्यांनी करायला हवं असं मला या निमित्ताने सांगावं असं वाटतंय. अर्थात तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांचेही काही म्हणणं असेल, काही अडचणी असतील, ते मला ते मला माहीत नाही. असो, हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा, मग अशा परिस्थितीमध्ये निळोबांचा खरा परिचय अलीकडच्या काळात करून द्यायचं काम कोणी केलं, तर हे मला तुम्हाला सांगायला पाहिजे की कृष्णा महाराज गारवडेकर, साताऱ्यात जिल्ह्या सातारा जिल्ह्यामध्ये एक गाव आहे गारवडं, तिथे कृष्णा महाराज मुळात तर त्यांचं ते जोशी वतन वगैरे त्यांचं होतं, तर ते तिथले आणि ते अद्वैत वेदांत वगैरे मानणारे अशा प्रकारचे होते. आणि त्यांनी जेव्हा अभंग निळोबारायांचे वाचले तर त्यांना अक्षरशः निळोबारायांचा वेध लागला. आणि हे तुम्हाला सांगायला पाहिजे की निळोबारायांच्या अभंगांची स्वतंत्र गाथा तुकाराम तात्या पडवळ यांच्याकडून प्रकाशित झालेली आहे, की त्यांनी सगळ्या संतांच्या गाथा काढल्या. हे पहिले की ज्यांनी सर्व संतांच्या गाथा प्रसिद्ध केल्या. त्याच्यानंतर आवटे, पण यांच्या पुढे जी आली ती अर्थात तुकाराम तात्यांची गाथा होती आणि ती वाचून त्यांना निळोबांचं महत्त्व कळलं. आणि हे सांगायला पाहिजे की हे भास्करांच्याच फळावरती असायचे गारवडेकर, आणि मग ती निळोबांच्या संदर्भात विवेचन करायला लागले, निरूपण करायला लागले आणि त्यामुळं निळोबा हे अधिक माहीत झाले लोकांना. हा आणखीन एक मला मुद्दा आपल्या पुढे मांडायचा आहे. आणि तिसरा मुद्दा असा आहे की त्यांचे शिष्य दादा महाराज सातारकर, तर सातारकरांनी सुद्धा निळोबांना योग्य तो न्याय दिला. विशेषतः विरहिणीचं निरूपण करताना त्यांनी निळोबांच्या संदर्भात केलं आणि तुकोबारायांचे भक्त, ज्यांना आपण गुरुभक्तीचं एक प्रमाण मानू शकतो, म्हणजे कुठल्या अर्थाने आदर्श मानू शकतो, की ते जेव्हा तुकोबारायांचं चिंतन करत होते, धावा करत होते, तेव्हा साक्षात परमात्मा पांडुरंग त्यांच्या पुढे आला, अवतीर्ण झाला आणि त्याला पाहून निळोबाराय हरखून नाही गेले. निळोबाराय असं म्हणाले की तुम्हाला इथं कुणी बोलवलं होतं, मी तुकाराम महाराजांचा धावा करीत होतो, इथे तुझं लागी बोलाविले कोणी, पाचारीला वाचून आलासी का, निळा म्हणे आम्ही नोळखुची देवा, तुकयाचा धावा करीत असो. तर हे गुरुभक्तीचं महत्त्वाचं प्रमाण सगळ्यात, जसं ज्ञानेश्वर महाराज यांची गुरुभक्ती आहे, निवृत्तीनाथ त्यांचे श्री गुरु होते, तशीच नंतरच्या काळामध्ये निळोबांची तुकाराम महाराजांच्या विषयीची भक्ती आहे. हे दादा महाराजांनी प्रकर्षाने पुढे आणलं, त्यामुळे त्यांच्याही परंपरेमध्ये निळोबांना खूप महत्त्वाचं स्थान दिलं जातं. त्यांचे अभंग गायले जातात. बाबा महाराज फार चांगले गायचे, आपल्यासमोर आपण पाहिलेले आहे. तर ही नंतरची गोष्ट झाली. आता आपण मागे जाऊयात. मागे गेल्यावरती आपणाला काय दिसतं की निळोबारायांचा जन्म हा तुकाराम महाराजांच्या वैकुंठगमनाच्या नंतर झालेला. मधल्या काळात बऱ्याच लोकांना असं वाटत होतं की तुकोबाराय आणि निळोबाराय हे समकालीनच होते आणि इतकंच नव्हे तर निळोबाराय हे तुकाराम महाराजांचे टाळकरी वगैरे होते. तर तसं काही नाही. शेवटी इतिहासाला प्रमाण लागतं, त्या प्रमाणानुसार निश्चितपणे हे नंतरचे आहेत. पण तो महत्त्वाचा फारसा मुद्दा नाही माझ्या दृष्टिकोनातून. त्यांनी कशा पद्धतीने तुकाराम महाराजांची परंपरा पुढे नेली याला जास्त महत्त्व आहे. तर मग अशा प्रकारे ते आपण असं म्हणूयात की शासकीय नोकरीमध्ये होते.
आणि तिथे शासनाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या आज्ञा आणि यांची संप्र सांप्रदायिक निष्ठा यांच्यात काहीतरी व्यत्यय येतो असं त्यांना वाटलं, म्हणून त्यांनी राजीनामा दिला त्या सगळ्या आपल्या वतनाचा. आणि मग अध्यात्माची साधना करण्यासाठी पंढरपूरला गेले. पंढरपूरहून आळंदीला आले, आळंदीवरून देहूला आले. तर तुकाराम महाराजांचे कनिष्ठ चिरंजीव नारायण महाराज हे समकालीन निळोबांच्या. तर तुकाराम महाराजांचं चरित्र नारायण महाराजांच्याकडनं निळोबारायांना ऐकायला मिळालं. तेव्हा काही फार दिवस झालेले नव्हते तुकाराम महाराजांचं वैकुंठगमन वगैरे झाल्यानंतरची गोष्ट तुम्हाला सांगतो मी. आणि त्यामुळं त्यांना तिथंच तुकाराम महाराजांचे वेध लागले आणि तुको तुकाराम महाराजांना त्यांनी गुरुस्थानी मानलं. तुकाराम महाराजांचा काय आराधना साधना काही म्हणा सुरू केली. आणि आत्ता मागाशी जो अभंग मी तुम्हाला ऐकवला तो त्या कॉन्टेक्स्टमधला आहे की त्यांना परमात्म्याचा साक्षात्कार झाला पांडुरंगाचा, त्यांनी त्यांना नकार दिला आणि तुकाराम महाराजांना पाठवून द्या असं म्हणाले. त्याप्रमाणे तुकाराम महाराजांनी त्यांना साक्षात्कार दिला आणि त्याप्रमाणे कवित्वाची स्फूर्तीही दिली. असा तो एकूण प्रवास आहे. पण त्यांचे मार्गदर्शक जर कोण असेल असतील तर ते नारायण महाराज आहेत निश्चितपणे. आणि म्हणून नारायण महाराजांच्या विषयी त्यांना अत्यंत आदर आहे. ते असं म्हणतायत की सकळा वैष्णवा वाटे जीव प्राण तो हा नारायण देहूकर. नारायण महाराज देहूकर हे कसे आहेत की त्यावेळच्या समकालीन सर्व संतांना ते जीव की प्राण वाटतात याची साक्ष स्वतः निळोबारायांनी दिलेली आहे. आणखीन दुसऱ्या कोणाच्या साक्षीची गरज नाही. तेव्हा महाराजांच्या पश्चात, तुकारामांच्या पश्चात जर कोणी संप्रदाय पुढे नेला असेल, त्यांनी देहू संस मंदिराचं देवस्थान संस्थान केलं देवस्थानचं, त्यांनी पालखी सोहळा सुरू केला नारायण महाराजांनी. त्यांनी अनेक मराठा सरदारांशी संधान बांधून काही त्यांच्याकडनं महत्त्वाची कामं करून घेतली, म्हणजे मंदिराचा जीर्णोद्धार किंवा दुसऱ्यांनी लाटलेला प्रदेश परकीयांनी कसा परत मिळवायचा या संबंधित त्यांचं कन्सल्टेशन म्हणूयात आपण सतत इतर लोकांशी चालू असायचं. त्याच्यामध्ये स्वतः शाहू महाराज होते साताऱ्याचे, खंडेराव दाभाडे होते सेनापती, इत्यादी इत्यादी. तर असं त्यांचं एक महत्त्वाचं आणि मोठं काम आहे. त्याप्रमाणे निळोबारायांना महाराजांचा साक्षात्कार झाला, कवित्वाची स्फूर्ती झाली, त्यांनी अभंग वगैरे रचले आणि मला असं वाटतं की ते फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आता हे जे आहे ना मी आत्ता सांगतोय ते खुद्द त्यांचे नातू पांडुरंग बाबा यांनी लिहिलेल्या चरित्रावरून सांगतोय, हे लक्षात लक्षात घ्या. निळोबारायांनी नारायण महाराजांना पाहिल्या पाहिल्या जणू काही तुकोबाच आपल्या समोर उभे आहेत असे समजून त्यांना मिठी मारली आणि मग त्यांचा निरोप घेऊन ते पारनेरला आले वगैरे, अशा अशा पद्धतीचा तो मुद्दा आहे. तर त्या संबंधी कसं कसं लिहितात पांडुरंग महाराज की मंत्र सांगूनी ते वेळा तुकोबारायांनी सा कसा दिला स्वप्नदर्शनामध्ये अनुग्रह, मंत्र सांगूनी ते वेळा बुक्का चर्चिला तयाच्या भाळा, म्हणजे निळोबारायांना बुक्का लावला तुकाराम महाराजांनी, आपुले कंठीची तुळशी बाळा निळोबाच्या गळा घातली.
असं बघा. आणि मग ते महत्त्वाचा मुद्दा निश्चितपणे असा आहे की जो यांच्याकडनं आला, महिपतींच्याकडनं, कारण महिपतींचं चरित्र हे अगोदरचं चरित्र आहे. त्याच्यातल्याही काही दोन तीन ओळी मी तुम्हाला तुम्हाला सांगतो. निळोबाची देखुनी भक्ती पावले श्रीपती तयाप्रती. त्याचप्रमाणे तुकाराम येऊनी स्वप्नी उपदेश केला कृपे करुणी, हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला. पण वर्णन करताना असं म्हणतायत की नेने मान दांभिकपण सद्भावे करी हरिकीर्तन, पुरातन संतांची उत्तरे बोलून संत चरित्रे वर्णावी. ज्ञानेश्वर महाराजांचं सुद्धा चरित्र निळोबांनी अभंगात्मक पद्धतीने लिहिलेलं आहे, हे तुम्हाला मुद्दाम सांगतो. आता पुढचा मुद्दा आणखीन महत्वाचा आहे. मुले लेकुरे असती परी मी माझे न वेची चित्ती, सहजेची मिळे आयाचित वृत्ती, त्यातही अतिथी पूजावा. कोणाकडे काही त्यांनी मागितलं नाही. संसार प्रपंच होता त्याच्यात झोकून देऊन सेवा करावी प्रपंचाची असं काही त्यांनी केलेलं नाही. आणि जे काही मिळेल त्यांनी निर्वाह करायचा. आणि इतकंच नव्हे तर आता अनेक लोक यायचे ना त्यांना भेटायला, त्यांचं ऐकायला पारनेरला, त्या परिसरामध्ये पिंपळनेरला वगैरे, तर त्यांचं उत्तम अशा प्रकारचं आतिथ्य ते करायचे. आणि आता ह्या सगळ्या ज्याचं वर्णन केलं आत्ता पांडुरंग बाबांनी किंवा निळोबा यांनी, महिपतींनी, ते स्वतः निळोबा त्यांच्या अभंगातून सांगतात. म्हणून पहिलं प्रमाण ते आहे चरित्राचं, त्यांचे स्वतःचे अभंग. बघा काय म्हणतायत. येऊन या कृपावंते स्वामीनाथे सद्गुरुनाथे, हात ठेविला मस्तकी देवनी प्रसाद केले सुखी, माझी वाढविली मती गुणवर्णावया स्फूर्ती, निळा म्हणे मी बोलता दिसे परी त्याची सत्ता. एकाक्षरी विस्तार करा अर्थांतरा मिळवणी, हे तो नव्हे माझी युक्ती चेतवणे स्फूर्ती तुमची हे. वसंताच्या क्षणमात्रे पल्लवपत्रे फळे वृक्षा, निळा म्हणे रविकिरणे विकासवने कमळासी. ते तुकोबारायांचं स्थान आहे असं त्यांच्या याच्यामध्ये ते म्हणतात. अवघे वर्ण बावन्न परी शब्दी शब्दांच्या कुसरी, आयते दिले जोडून या स्वामी सद्गुरु तुकया. न करण्याची घडामोडी अर्धी अर्थी अक्षरे उघडी, निळा म्हणे कृपावंता कैसीने उत्तीर्ण होऊ आता. माझ्या सद्गुरूचे अवलोकिता मुख समाधीचे सुख तुच्छ वाटे, असं ते म्हणतायत तुकाराम महाराजांच्याबद्दल. त्यांची आरती जी आहे तुकाराम महाराजांची रचलेली ती फार महत्त्वाची आहे की प्रपंचरचना सर्वही भोगून त्या गेली. अप्रतिम पद्धतीने तुकाराम महाराजांचं चरित्र त्यांनी त्या एका आरतीमध्ये सांगितलं आहे आणि त्याच्यामुळे ते प्रमाण मानायला काही हरकत नाही. त्यांनी स्वतः हे सगळं चरित्र नारायण महाराजांच्या तोंडून ऐकलेले हे मी तुला तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे त्यांनी काय केलं, तीनशे बत्तीस श्लोक तुकाराम महाराजांच्या स्तुतीचे प्रशंसेचे रचलेले आहेत. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती वगैरे वगैरे. भवसिंधुसी बांधला सेतू जेणे, अथवा जिनाकारणे तुकयाने. ते तुकाराम महाराजांना जणू काही ते म्हणतात की भवसिंधूवर सेतू बांधला, म्हणजे रामाची आणि तुकोबांची तुलना करताना ही उपमा इतरांनी काही लोकांनी वापरलेली आहे तुकाराम महाराजांच्या नावाचं स्पष्टीकरण करताना. न तुकेची जो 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 तो म्हणे हा तुकावा, नये भास्करा तुक कंटाळ कोठे, तसा हा तुका साम्य दुजे न भेटे. तुळे घालीचा पृथ्वी तुक नाही, दुजे मेरू मंदार सिंधुसी ती, तसा हा तुका तुकिता तुकवेना, नयेची तुका साम्य दुजा दिसेना. म्हणजे या सम हा असे तुकाराम महाराज आहेत असं ते निळोबाराय आपणाला सांगतात. आपण कोणत्या अवस्थेमध्ये असताना तुकोबारायांनी आपल्याला अनुग्रह दिला हेही निळोबाराय सांगतायत. मी तो नेणते नेणता हित काही, होतो वहाविलो दुःख चिंता प्रवाही, उदासीन होऊन या जीव देता. अगदी इतक्या टोकापर्यंत आले होते. अकस्मात हा पावला प्राणदाता, त्वरे येऊन या समाधान केले, धरोनी करी हृदयी मिळविले, निजमस्तकी हात ठेवून तेव्हा केला तत्वबोधी क्षणेची रिघावा, महाभाग्य हे आज उदित झाले, गुरुस्वामींनी सत्कृपे क्षेम दिले. हे तुकाराम महाराजांच्या बद्दल ते लिहितात. आणि तुकाराम महाराजांचं वर्णन करताना जसं निवृत्तीनाथांचं वर्णन करताना ज्ञानेश्वर महाराजांच्या वाणीला भरती येते असं म्हणूयात आपण, तसंच यांचं झालेलं आहे. तुकाराम महाराज त्यांचा मार्ग यांचं वर्णन कसं करतात ते बघा की तुकोबांचा महिमा कसा. जयाची मती नेणती वेदचारी, तुकाराम महाराजांची मती चार वेदांना सुद्धा कळणार नाही म्हणतात ते. बहुशास्त्र सिद्धांत ही ऐल मेरी, सगळे शास्त्र सिद्धांत त्यांच्या अलीकडचेच आहेत. ऋषी ही बहु मतमतांतरेसी पाहती परी हा नेणवे तयांसी. तुकोबाराय काय सांगतात ते ऋषींच्याही पलीकडचे आहे, त्यांनाही कळणार नाही. आणि काय त्यांचा मार्ग आहे मग ते अतिशय महत्त्वाचं वाटतो मला हा त्यांचा अभंगाचा एक तुकडा. पाहते काय म्हणतायत की कसं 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 सांगतायत तुकोबाराय, त्यांचा काय नेमका उपदेश आहे. न लागे तुते योग यागी वसावे, काही गरज नाही तुम्हाला योगाची यागाची. आहेसी जसा तोची असूनही व्हावे, जसे आहात तसे असू द्यात तुम्ही, आणि तिथून तुमचं आम्ही रूपांतर करू शकतो, पालट करू शकतो तुकोबारायांच्या पद्धतीने तुम्ही गेलात तर. न लागे तु तुते भोगणे त्यागणे, जे जे भोगात रमलेले आहेत त्यांना आणि जे त्यागात त्याग करू इच्छितात त्यांना त्याची दोघांची गरज नाही. न लागे दुरी गम्य देशांतराही, लांब जायची आपला देश सोडून कुठे गरज नाही, पर्वतात आणखीन कुठल्या गुहेत वगैरे वगैरे. असा सुगमपंथ या तुकयाचा नवेची कदा आदरू साधनांचा, असा तुकाराम महाराजांचा सोपा मार्ग आहे. जया सर्व पदार्थ जाती उपेक्षा, न घेऊनही काहीच ऐश्वर देतो, स्वय आपणासारखे त्या करीतो. कोणाकडून काही घेत नाहीत. आपल्याला कल्पना आहे, शिवाजी महाराजांनी नजराणा पाठवला, तो नाकारला. तर हे तुकाराम महाराजांचं वर्णन निळोबाराय करतात, म्हणून ही नक्कीच आपल्याला महत्त्वाचं आहे असं म्हणावं लागतं. हा एक मुद्दा आपल्याला सांगायचा होता. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगायला पाहिजे, ती म्हणजे कोणती, की ती म्हणजे निळोबारायांची गुरुपरंपरा. तुकाराम महाराज हे त्यांनी त्यांचे साक्षात्काराचे स्फूर्तीचे गुरु आहेत, हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्याच्यासाठी प्रमाणं पण दिली, महिपती आहेत, ते स्वतः आहेत खरं म्हणजे. नंतर दुसरे त्यांच्या चरित्रकार ते आहेत पांडुरंग बाबा. पण आणखी एका वेगळ्या दृष्टिकोनातून परंपरा ज्याला म्हणतो आपण, खरं तर त्याच्याबद्दल काही थोडेसे मधल्या काळामध्ये वादप्रवाद होते, थोडीशी चर्चा होती, पण आता ऐतिहासिक प्रमाणांनी अगदी सरळ सरळ सिद्ध झालेलं आहे. मी माझ्या तुकाराम दर्शन या ग्रंथामध्ये त्याचं खूप विस्ताराने विवेचन केलेलं आहे. ते असं आहे की तुकाराम महाराजांची जी गुरुपरंपरा तीच निळोबारायांची असणार आहे. तर ती कोणती गुरुपरंपरा आहे त्यांची? जी ज्ञानेश्वर महाराजांची गुरुपरंपरा तीच तुकाराम महाराजांची गुरुपरंपरा. आणि ती कल्पना आहे तुम्हाला की आदिनाथ उमा बीजे प्रगटले, भगवान शंकर, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर महाराज, इथपर्यंतची परंपरा सगळ्यांना माहिती आहे. ती अगदी इथे सुद्धा आलेली आहे, कुठे ज्ञानेश्वरीत आलेली आहे, अभंगांच्या मधून आलेली आहे ज्ञानेश्वर महाराजांच्या. आता पुढे काय झालं हा खरं महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तुकाराम महाराजांनी आपली एक गुरुपरंपरा सांगितली, ती कोणती आहे? ती अशी आहे की राघव चैतन्य, केशव चैतन्य, बाबाजी आणि तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांच्या नंतर साक्षात जे आहेत ते बहिणाबाई आहेत आणि उत्तरकालीन जे आहेत ते निळोबा आहेत. इथपर्यंत आपण निशंक आहोत. पण मुख्य मुद्दा राघव चैतन्यांच्या अगोदरचं काय, तर काही लोकांना असं वाटलं की राघव चैतन्य हे व्यासांच्या परंपरेमधले आहेत, म्हणून तसा एक अभंग निळोबांच्या गाथेमध्ये, पण तो सगळ्या गाथांमध्ये नाही, म्हणजे तो प्रक्षेपित असण्याची शक्यता जास्त आहे. ते मुख्य महाविष्णू चैतन्याचे मुळं वगैरे वगैरे, तो अभंग काही निळोबांचा वाटत नाही. कारण निळोबांना ज्यांच्याबद्दल अत्यंत आदर आहे त्या बहिणाबाई सिऊरकर, ज्यांच्याविषयी निळोबाराय आरती लिहितात, जय माये बहिणाबाई मुळ ब्रह्मस्वरूपिणी, केवढा गौरव आहे. तर त्यांनी आपली गुरुपरंपरा सांगितलेली आहे आणि त्या तुकाराम महाराजांच्याकडनं त्यांनी ऐकलेली आहे, म्हणून तो फार महत्त्वाचा दुवा आहे. त्या काय सांगतात बहिणाबाई, त्यांचा अभंग आहे, त्या असं सांगतात की हा जो उपदेश आहे आत्तापर्यंत चालत आलेला ज्ञानेश्वर महाराजांचा, तो त्यांनी सच्चिदानंद बाबांना सांगितला, त्यांचा शिष्य सच्चिदानंद. आणि त्याच्यानंतरची जी परंपरा आहे त्यांचा शिष्य विश्वंभर, विश्वनाथ असं ते म्हणतात इथपर्यंत. आणि मग पुढे त्यांनी राघव चैतन्याला उपदेश केला, मग केशव चैतन्य, मग पुढे बाबाजी वगैरे वगैरे. ते विश्वनाथ कोण? तर माझा असा कयास आहे, अंदाज आहे की तुकाराम महाराजांचे आठवे पूर्वज विश्वंभर बाबा हेच ते विश्वनाथ आहेत. तर अशी परंपरा ती आलेली आहे सर. आता बहिणाबाईंचं प्रमाण तुम्हाला केव्हाही मानावं लागतं निश्चितपणे. आणि हा जर निळोबांचा अभंग खरा नसेल, असं नसेल, कारण तो सगळ्या प्रतिंमध्ये नाही आहे, तर आपल्याला बहिणाबाईंचंच प्रमाण मानावं लागतं. आणि पूर्वीचे लोक मानत होते की ज्यांच्या नंतर वास्कर मंडळी आली, मल्लप्पा वास्कर हे वास्करांचे आद्य पुरुष, मल्लप्पांना गुरुस्थानी असणारे बहिणाबाईंच्याच गावचे, बहिणाबाईंचे ऑलमोस्ट समकालीन म्हटलं तरी चालेल, काही काळ तरी नक्कीच ते समकालीन असणार आहेत, ते म्हणजे शंकरस्वामी सिऊरकर. शंकरस्वामी सिऊरकरांचं गुरुपरंपरेचं स्तोत्र आहे ते लरा पांगारकरांनी त्यांच्या तुकाराम चरित्रात छापलेले, त्याच्यात ते सांगतायत ही परंपरा जी बहिणाबाईंनी सांगितली. मग आता त्यांना जर निळोबांनी ही परंपरा सांगितली असेल ही ही जी चुकीची आहे, मी आत्ता सांगितल्याप्रमाणे, ती त्यांनी सांगितली असती ना. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं प्रमाण म्हणजे शंकरस्वामी आहे. म्हणजे ज्यांना ही मानायची नाही परंपरा मी आत्ता सांगितलेली, त्यांना शंकरस्वामींनाच रिजेक्ट करावं लागेल आणि मग प्रॉब्लेम येतील. पण तो मुद्दा वेगळा आहे. हीच परंपरा पुढे आणखीन मुद्दा तुम्हाला पुढचा सांगतो, निळोबांचे चरित्रकार पांडुरंग बाबा यांनी सांगितलेली आहे. त्यामुळे हे नक्की झालं की ही परंपरा जी ज्ञानेश्वर महाराजांची परंपरा आहे तीच तुकाराम महाराजांची, तीच निळोबारायांची, तीच परंपरा अशा पद्धतीने आहे. निळोबारायांच्यापर्यंत आपण आलो. पुढे काय झालं, आता त्यातली एक परंपरा माहिती आहे आपल्याला. निळोबारायांचे शिष्य जे आहेत ते शंकरस्वामी सिऊरकर आहेत आणि त्यांच्यानंतरची ती परंपरा वास्करांच्या घराण्यात राहिली, मल्लप्पांच्या प मल्लप्पांच्या नंतर आज तागायत आहेत. हा झाला एक प्रभाव निळोबांच्या पश्चात वारकरी संप्रदायाचा. दुसरा, त्याच्या अगोदरचा तो तुकोबारांच्यापासून चालत आलेला तो देहूकरांच्या मंडळींनी चालू ठेवलेलाच होता, अद्यापही तो चालू आहे. त्यांचं स्वतंत्र फळ आहे, त्यांचं देवस्थान आहे, ते वेगळं सांगायची गरज नाही. पण आता स्वतः पांडुरंग ते सांगतायत निळोबांची परंपरा. त्याप्रमाणे श्रीगोंद्याजवळ देऊळगाव येथे विप्र खंडोजी हे निळोबांचे शिष्य आहेत. निळोबांनी आता हे ते सांगतायत बरं का, खंडोजी पांडुरंग बाबा सांगतायत, काय सांगतायत, आपल्या कंठीची वंशमाळा घातली गळा खंडोबाच्या, माथा ठेवून कृपा करा, कचली वंश परंपरा, चैतन्य संप्रदाय बरा, कैलासनाथ मूळ गुरु. म्हणजे परत तिथे आलो आपण, मुख्य महाविष्णू ते ते नाहीये, कैलासनाथ मूळ गुरु. हे ते कोणाला सांगतायत आता, खंडोबाबाला सांगतायत.
तिथपर्यंत. नंतर आणखीन एक गोष्ट आली, ती महत्त्वाची गोष्ट आहे की अंताजी मानकेश्वर आपल्याला माहिती आहेत, पेशवाईच्या काळामधले महत्त्वाचे एक होते. तर त्यांचे चिरंजीव व्यासराय म्हणून होते आणि त्यांनी खंडोबांचं शिष्यत्व पत्करलेलं आहे. म्हणजे बघा ना आता, आणि तिथून आणि ते मान्य झाले निळोबांचे स्वतःचे पुत्र भिवजी बाबा यांना इथे मान्य झालं. ते म्हणतायत व्यासरायांना, भिवजी बाबा संख्या झाली अवतारांची, आता ऐक संप्रदायाची, प्रथम मच्छिंद्रनाथाची गुरुमाऊली श्री शंकर, मच्छिंद्रापासून बरोवे तुझपर्यंत शिष्य अकरावे, ऐसे ऐकून तेथवे धन्य म्हणे व्यासराय. म्हणजे बहुतेक खंडोबांनी सांगितलेली परंपरा व्यासरायाला आहे. तर असा तो मुद्दा आहे. ही निळोबांची परंपरा आहे. आणि मग त्या पद्धतीने आपण पाहतो की ते आत्ता काय, पण आता झालं काय माहिती का, हे बा व्यासरायांची परंपरा असेल, खंडोबांची असेल किंवा आणखी कोणाची असेल, ती मंडळी वारकरी संप्रदायाशी एकरूप नाही होऊ शकत. म्हणजे हा त्याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मग एकरूप कोण होऊ शकलं, मग हे शंकरस्वामी आणि वास्कर हे एक वारकरी संप्रदायाशी एकरूप झाले, त्यामुळे त्यांच्याकडनं ती परंपरा वाढली आणि ही असून त्यांना पुढे काही नेता आली नाही. हा त्यातला मला मुद्दा वाटतो. आणखीन एक परंपरा होती खरं तर वारकरी संप्रदायाची, म्हणजे निळोबांच्याही पूर्वीची, बहिणाबाईंची एक शिष्य होती दीनकवी, पण त्यांचीही काही पुढे परंपरा वाढलेली नाही. कदाचित त्याचं कारण मला हे दिसतं की ही मंडळी त्यांची शिष्य वगैरे झाली, परंतु वारकरी संप्रदायाशी एकरूप होणं अवघड असतं तसं तर, कारण बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला तुमच्या विशेषतः जातीय मुद्दे वगैरे बाजूला ठेवायला लागतात, त्यांना ठेवता येत नाही, ते नाही पुढे नेऊ शकत परंपरा, हा तो मुद्दा आहे. पण एनिवे त्या सगळ्यांच्याबद्दल आपल्याला आदर आहे एवढं सांगायचं आहे. आणि म्हणून तुकाराम महाराजांच्या पश्चात ज्यांनी ज्यांनी वारकरी संप्रदायाचं भजन केलं सावकाश, त्याच्यामध्ये निळो निळोबाराय हे अग्रगण्य आहेत. आणि निळोबांच्या पश्चात वास्करांच्या वगैरे माध्यमातून जी मंडळी पुढे गेली त्यांचंही या संप्रदायाच्या संबंधात मोठं योगदान आहे. त्या सगळ्यांना या निमित्ताने मी अभिवादन करतो. धन्यवाद.